बाबा, बाबा, बाबा.
आता काय झालं? हा?
शेवटचं सांगते आता, चल खाऊन घे.
बाबा बघा ना,
तिचे खूप लाड करता, शक्तीसाठी ती काहीच खात नाही.
त्यात काहीतरी हिरवं हिरवं घातलंय.
एक गोष्ट सांगू?
हो बाबा.
आमच्या शेतात ना भाताचं एक छोटस रोप होतं.
खूप छोटस?
अगदी तुझ्यासारखा. मग त्याला मोठं करण्यासाठी मी त्याला एक शक्ती दिली.
कसली शक्ती?
ग्रो शक्ती. ती शक्ती जशी आमच्या जमिनीवर पडली आणि जेव्हा ती शक्ती रोपाच्या मुळाशी गेली तेव्हा ते छोटेसे रोप फटाफट खूप मोठे झाले आणि आपले पीक पण चांगले आले. तर तुला पण त्या रोपासारखे मोठे व्हायचे असेल तर काय करायला पाहिजे?
शक्तीने भरलेलं खाणं खायला पाहिजे.
ग्रोशक्ती या सर्वश्रेष्ठ कॉम्प्लेक्स खतामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम 1:2.5:1 अशा प्रमाणात आहे. जास्त आणि उत्तम पीक देणारी शक्ती ग्रोशक्ती.